या या, welcome या.
खूप त्रास झाला ना?
सो तुम्ही बघू शकता किती दिवसांनी भेटली आहे मी, सोळा वर्षांनी. आणि ॲक्च्युली सेमिनारमध्ये आली होती, पण आम्हाला अजिबात भेटायला वेळ भेटला नाही आहे, बिलकुलच भेटायला वेळ भेटला नाही. म्हणजे थोडंसं हां म्हणून तर यावं लागलं मला, घरी यावं लागलं हिच्या.
म्हणून तर आली मी, नाही आले म्हणून.
काय करणार मग त्या निमित्ताने तरी.
ठीक आहे, जाऊ दे, बरं झालं ना आली.
आणि मॅडमची चालली आहे स्वयंपाकाची तयारी. आता आम्ही मस्तपैकी दोघी दोघी जेवण बनवणार आहे.
नाही, मी बनवते, तू बस यांच्याजवळ बस.
मी आहे ना, मी आहे ना, मी करते ना मदत,
अगं मी बनवते, तू बस ना. अर्धा तास लागेल मला,
मी करते ना मदत. मदत पण करू देत नाहीये मला.
अर्धा तास लागेल मला फक्त.
अगं हो ग, किती किती वर्षांनी रडतेस की काय, रडतेस की काय, कांदा कापते.
जा बस. नाही कापते.
मी म्हटलं रडतेस की काय. तर मी ना आता बड्डे सेलिब्रेट करणार आहे आम्ही एवढ्या वर्षाने.
दोन दिवस
बड्डे ऑलरेडी झालाय, पण मी त्यावेळी पोचू शकले नाही. आणि एवढ्या वर्षांनी आता भेटलोय तर मग तेवढं तर मग करू शकतो ना आपण, है ना. हां, त्यामुळे मग आपण आता केक आणला इथे, आम्ही केक घेऊन आलो येता येताच. सो आम्ही कट करतो. माहिती तिने तिचं त्या दिवशी झालंय सेलिब्रेट करून, बड्डे सेलिब्रेट करून झालंय, पण आमच्यासोबत पण एकदा परत एकदा.
परत एकदा काय आहे ना.
हां, केक आवडला तुला?
आवडला
नाही
आवडला म्हणजे काय, सगळंच celebration म्हणजे.
फॅन बंद कर ना बाळा दोन मिनिटं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Panchshila. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Panchshila. Happy birthday to you.
एवढ्या वर्षानंतर बर्थडे केल्याबद्दल. हम्म, एकदम एक नंबर. हम्म, चला चला, बाय बाय. काय करणार?
ठीक है टप्पू जी दादाजी। जा बेटा, तैयार हो।
जा रे, मम्मीला खाऊ घाल. कुठे गेला?
हा, बर्थडे होईल
ए यश, मम्मीला दे खाऊ घाल थोडस.
काय
बाई, सांगून मोकळा. थांब, इकडे बघ. जा.
काय
म- तू मम्मीला दे.
ठीक आहे, असू दे, असू दे.
घाईमध्ये आहे, खूप वेळ झालाय, सो निघतोय आम्ही मुंबईला आता. अं, येऊ कधीतरी राहायला येऊ तुझ्याकडे, मग त्यानंतर बघूया. अं, खूपच घाईत झालं. मेन म्हणजे बड्डे सेलिब्रेट करायचं होतं, तुला भेटायचं होतं, म्हणून एवढं सगळं हे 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 केलेलं आहे. तू भेटलीस तेच खूप मोठं आहे ग माझ्यासाठी. अजून काय पाहिजे?
हा.
हा मग ठीक आहे, चल चलो, बाय अंश, बाय
बडबड करते.
Bye. Bye.
Bye bye.
Three zero.
Bye. Bye.
तुझ्यासाठी काहीच नाही आता केकचा. मी तिला मनूला म्हणले काय.